माझं नाव मानतेश दुंडाप्पा कुरणे आहे आणि ही माझी वाईफ स्वाती मानतेश कुरणे. ॲक्च्युली आम्ही हेब्बाळ या गावात राहतो. हेब्बाळ गडहिंग्लज तालुक्यामध्ये येतं, गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर येतं. सुरुवात आम्ही जी केली ती 2021मध्ये आफ्टर लॉकडाऊन आम्ही इकडं ह्या धंद्याकडे वळालो. पण बिफोर that आमचं जर हिस्ट्री सांगायचं झालं, मी आहे इंजिनियर आहे. मी 7-8 वर्ष जॉब केलेला आहे पुण्यामध्ये. त्यानंतर मी ह्या धंद्याकडे वळालेलो आहे. स्वातीचं जर म्हटलं तर स्वाती पण MBA झालेली आहे, ती पण जॉब करत होती 2 वर्ष पुण्यामध्ये. त्यानंतर आम्ही इकडं लग्नानंतर इकडं आलो आणि हा धंदा चालू केला आम्ही.
ॲक्च्युली मी बेसिकली सोलापूरचे आहे. मला काही शेताचा एवढा अनुभव नाही आहे. माझ्या मिस्टरांचं म्हणजे ह्यांचे लहानपणापासून हे शेतीमध्ये वावरलेले आहेत. यांचं फॅमिली बॅकग्राऊंड ह्यांचं शेतीच आहे, पण माझं नाही आहे. मग इकडं आल्यापासून मी फक्त मशीन आणल्यापासून गोठ्यामध्ये थोडंसं वावरते. इझी आहे यूज करायला, कोणी यूज करू शकतं. आणि 20 म्हणजे 15 तरी जनावर आपण सहज या मशीनवरती हँडल करू शकतो. आणि त्यामध्ये स्पेसिफिक म्हणजे ह्यांनीच लागतील असं नाही आहे. म्हणजे मी एकटी पण करू शकते, माझ्या सासूबाई पण करू शकतात, कोणीतरी एक जण अवेलेबल असेल तर चालतं. त्यामुळं मग हे एक थोडंसं इझी होतं, त्यांच्या सायकोलॉजीनुसार पण आपण कामं होऊ शकतात.
तर आमच्या सुरुवातीला म्हशी ज्या होत्या, सुरुवातीला म्हशीचा धंदा चालू करायचा होता. बेसिक मला सगळ्या गोष्टी माहीतच होत्या, म्हणजे बाय बर्थ आमच्यात 2-3 म्हशी असायच्या, 1-2 बैलं असायची, ह्यानुसार मला सगळं थोड्याफार गोष्टी माहीत होत्या. पण मिल्किंग करणं, मशीन लावणं ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला काहीच माहीत नव्हत्या. 2-3 म्हशी होत्या माझ्याकडं. मग मला मिल्किंगचा त्रास व्हायला लागला. मिल्किंगचा त्रास व्हायला लागला म्हणजे मिल्किंग करणं इझी जाईना मला. तरी शिकून घेतलं, करत राहिलो. मग नंतर असं लक्षात आलं की मिल्किंग मशीन मिळतं. मग थोडंसं मार्केटमध्ये सर्च केलं तर खूप सारे मशीन्स आहेत, म्हणजे 20-25 हजारापासून स्टार्ट होतात. आता ह्या मशीनमध्ये आता चूज कुठलं करायचं. आता बऱ्यापैकी आता म्हशी घ्यायला जात होतो, ते भैयाकडनं घेऊन यायचो आम्ही. हरियाणच्या म्हशी खरेदी करणार म्हणजे भैयाकडून घेऊन यायचो. मग भैयाला विचारलं की भैया सांगणार की बाबा मशीन लावलं की मस्टॅटिस होतं, म्हैस दूध देत नाही, बाद होतं, धंदा बंद पडेल तुमचा, असे त्यांचे हे होते. पण तरी मी धाडस केलं. काय धाडस केलं, थोडंसं सर्च केलं आजूबाजूला मार्केटला, त्यांच्या त्यांच्या एक्झिक्युटिव्हशी बोललो. मग असं लक्षात आलं की DeLaval जे मशीन आहे हे बेस्ट मशीन आहे. 3 म्हशी असताना मी एक मशीन घेतली. आता ती मशीन आहे 2 HP 4 बकेटवाली, पण सिंगल बकेटच घेतला आम्ही. आता आम्हाला यूज करण्यासाठी सिंगल बकेट चालत होतं म्हणून ती घेतली आम्ही. आता त्यानंतर मग सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर त्या 3 म्हशीमध्ये एक म्हैस आमची लावून घेत नव्हती, बाकीच्या 2 म्हशी लावून घ्यायच्या. मग नंतर नंतर असं आम्हाला असं एक्सपिरियन्स आला की हातानं मिल्किंग करण्यापेक्षा मशीननं मिल्किंग केलेलं कधीही इझी. कारण का म्हैस ही काय आहे, सवयीची गुलाम आहे. तिला जशी सवय लावाल तुम्ही तशी ती सवय तिला होऊन जाते. म्हणजे माणूस जरी बदलला तर ती दूध देत नाही, पण मशीन जर आम्ही दूध काढत असो तर मशीन लावलं डायरेक्ट आणि ती स्वतः पाणवते, स्वतः पाणवल्यानंतर पूर्ण दूध निघतं तिचं. आता त्यामध्ये अडचणी काय आहेत, अडचणी आहेत म्हशीची सायकोलॉजी समजून घेणे, मशीन कधी लावायला चालू करायचं ह्या गोष्टी आहेत. म्हैस पाना वगैरे चोरते का, ती चोरते तर ते चोरण्याच्या पिरियडमध्ये कसं बिहेवियर असतं तिचं हे समजून घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर म्हशीचं सिलेक्शन कसं करायला पाहिजे, म्हणजे ते थानं जे आहेत, सडं जे आहेत त्याचं सिलेक्शन कसं पाहिजे.
ह्या गोष्टी जर आपण कन्सिडर करून ह्या धंद्यामध्ये जर मशीन यूज करायला लागलो तर अवघड काहीच नाही आहे. म्हणजे मशीन हे मशीन आहे, ते काम करणारच, त्याचं काम ते कधीच हे करणार नाही. पण आपल्याला समजून घ्यायला पाहिजे म्हशीची मानसिकता काय आहे, हे महत्त्वाचं आहे. मग हे समजून घेण्यासाठी एक 2-2.5 वर्षाचा आम्हाला कालावधी गेला. DeLaval घेण्याचं मेन म्हणजे डिवॅक. डिवॅक म्हणजे double vacuum system. Double vacuum system म्हणजे काय आहे, त्यामध्ये सुरुवातीला ज्यावेळी म्हशीला पण मशीन लावतो विदाऊट पाणवता, आम्ही अशी सवय केलेली आहे काही मशीन आमच्या की आम्ही डायरेक्ट मशीन लावतो. मग ते काय करतं, मसाज करतं सुरुवातीला, म्हणजे कमी प्रेशरमध्ये त्याला मसाज देतं. आपण जसं हाताने पाणवतो म्हशीला त्या पद्धतीमध्ये त्या दुधाचा फ्लो वाढला की ॲटोमॅटिक काय होऊन जातं, प्रेशर वाढून मिल्किंग स्टार्ट होतं. आणि प्रेशर वाढून मिल्किंग झाल्यानंतर आणि परत दूध संपत आलं ना, आणि परत दुधाचा फ्लो कमी येतो. फ्लो कमी आला की काय होऊन जातं, प्रेशर कमी होतं आणि मसाज चालू होतं. म्हणजे ह्यामुळं मी तरी असं ऐकलेलं बेसिक म्हणजे काही लोकांना विचारलं तर म्हशीला मशीन चालत नाही, सडातनं रक्त येतं मशीन लावल्यावरती, अशा पण गोष्टी, अशा पण भीतीदायक गोष्टी मी ऐकलेल्या. पण असं काहीही नाही आहे या मशीन बाबतीत जर बोलायचं झालं तर. मी जो मुद्दा जो चालू केला तो 7 मिनिटात जे काय दूध संपायला पाहिजे, मिल्किंग होऊन पूर्ण व्हायला पाहिजे. काही केसेसमध्ये काय होतं, अति राट थानं जी माणसाला पण जाणवतात, अति राट आहेत, माणसाला पण दमवतात ते, म्हणजे मॅन्युअल जरी काढायचं म्हणलं तरी त्रासदायक आहे. त्या केसमध्ये काय होतं, अतिराट थानाचं सिलेक्शन आपण करूच नाही, ते थानं सडं बघूनच ते आपण सिलेक्शन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तसे जरी आपल्याकडे आलं असेल तर सुरुवातीचं एक 4 थानातलं दूध, एक 100 200-200 ml 4 थानातलं दूध काढलं आणि परत मशीन लावलं तरी चालतं. म्हणजे त्याच्यानं पण आपलं मिल्किंग होऊन जातं आणि आपलं काम व्यवस्थित चालतं. आणि हे मशीन गाईला लावायचं वेगळं असतं, मशीन लावायचं वेगळं असतं, असा एक म्हणजे संभ्रमावस्था असते माणसामध्ये. पण गाईला पण तेच मशीन आणि म्हशीला पण ते मशीन, फक्त प्रेशर ॲडजस्ट करायचं, त्याला रेग्युलेटर दिलेला आहे त्याने, तेवढं वॉल रेग्युलेटर ॲडजस्ट केलं की होऊन जातं ते. मिसेसला उभं करायचं कारण म्हणजे आता मी जरी नसलो घरात, मिसेस आणि आई हे दोघे मिळून पण मिल्किंग करू शकतात. कारण का आम्ही आमच्या मशीन अशी सवय लावलेली आहे, पानवायत बसायचं नाही, पानवून मशीन लावतच नाही आम्ही. सुरुवातीला डायरेक्ट जाऊन मशीनच लावायचं, मशीन लावलं की ॲटोमॅटिक पाना सोडते, पाना केल्यानंतर मिल्किंग होतं, दूध संपलं की ॲटोमॅटिक प्रेशर डाऊन होऊन आपलं डिवॅक जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमनुसार ते काम चालतं व्यवस्थित. हे गेली 2 वर्ष झालं मी मशीन वापरतोय. मला तर प्रॉब्लेम्स असे मेजर प्रॉब्लेम्स म्हणजे त्याच्यामुळे माझं मशीनच बंद राहिलं आणि चालूच झालं नाही, मिल्किंगच झालं नाही, अजून काहीतरी प्रॉब्लेम आले, असं काहीच झालेलं नाही आजपर्यंत तरी, या 2 वर्षात तरी. आणि भविष्यात पण नाही होणार याची गॅरंटी आहे. कारण का ते मशीनची बिल्ड क्वालिटी जी आहे, बिल्ड क्वालिटी म्हणा, बाकीचे जे काय त्याचे इंजिनिअरिंग पॅरामीटर्स आहेत जे मी समजू शकतो मी इंजिनियर असल्यामुळं, हे खूप महत्त्वाचं आहे की ते आहे त्याच्यामध्ये. म्हणजे काही लोकांना कॉस्टिंग जास्त वाटेल, याचं कॉस्टिंग जास्त वाटतं कारण का मार्केटमध्ये त्या क्वालिटीचं आणि त्या ह्याचं मशीन नाही आहे. म्हणजे मी ॲज अ फार्मर म्हणून सांगतोय. आणि स्पेअर्सबद्दल जर म्हटलं, आपल्याला काय लागतं, ऑइल लागतं, त्याच्यानंतर क्लिनिंगसाठी त्यांचं एक ॲसिड आहे, ते ह्या 2 गोष्टी लागतात, ऑइल आणि क्लिनिंगचं ॲसिड. आणि नॉर्मल काही पार्ट्स गेले असतील, नॉर्मल कधीतरी आपल्या चुकीनं, माझ्या चुकीनं मी एक पार्ट मोडून काढलेला, मग त्यांनी ते काय केलं, लगेच मला फोन केल्या गेल्या दुसऱ्या दिवशी कुरिअर करून टाकलं. म्हणजे असं काही नाही की बाबा 4-4 दिवस बंद राहतं, असं काही भानगडी होत नाहीत. म्हणजे हे कंपनीकडनं चांगला सपोर्ट आहे. आता हा सगळा सपोर्ट घेऊन कोणी जर म्हणजे एज्युकेटेड पर्सन, म्हणजे एज्युकेटेड आता खूप सारे तरुण आहेत जे ज्यांना नोकरीच्या शोधात आहेत, नोकरी करायची आहे त्यांना, असे जे काही तरुण आहेत ते ह्या उद्योगात येऊ शकतात. 2-2.5 वर्ष त्यांनी जर कष्ट केलं आणि या मशीनचा जर साथ मिळाली त्यांना, मशीन घेतला आणि या मशीन त्यांनी जर साथ देणारच आणि हे सगळ्या गोष्टी जर समजून घेऊन जर काम केलं तर डेफिनेटली हा धंदा चांगला आहे.